सकल मराठा समाजाच्या बैठकीत 15 जणांनी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली.
सकल मराठा समाजाची बैठक शुक्रवारी छत्रपती शिवाजी प्रशाला इथं पार पडली. यावेळी 15 जणांनी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली. यावेळी माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, अतिश बनसोडे, कैलास सातपुते, सचिन मस्के, नागेश मस्के यांच्यासह 15 जणांनी यावेळी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली.
आज या ठिकाणी प्रकर्षाने मला एक गोष्ट सांगायची आहे की 42 लोकसभा मतदारसंघामधून, सोलापूरच्या मतदारसंघामधून इच्छुकांचा जो फॉर्म या ठिकाणी मागवला गेला, त्या ठिकाणी मी आतिश मोहन बनसोडे हा इच्छुक का आहे, तर मला एवढंच सांगायचं की आजपर्यंत ज्या सरकारने दलित मराठा वाद लावलाय, आजपर्यंत ज्या सरकारने जातीपातीचं राजकारण करून ध्रुवीकरण केलंय आणि माचकोप माचवलाय, ज्या सरकारने मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनावर लाठी हल्ला करून ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केलाय, ज्या सरकारने 50% ओबीसी प्रयोगातून आरक्षण अमान्य केलेलं आहे, त्या सरकारला त्याची जागा दाखवण्यासाठी इथून या लोकसभा मतदारसंघातून एक तरुण उमदा आणि चळवळीतला कार्यकर्ता त्या लोकसभेमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून तो आपलं मत ठासून सांगू शकतो आणि याच पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटलाचे हात बळकट करू शकतो.
खंबीरपणे जे मराठा समाज म्हणा, जे युवक इथे तुम्ही सर्व बसलेले माझे बांधव तुम्ही उपस्थित आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करते, आपल्याला जर एकत्र यायचं असेल तर ह्या सरकारला तडीतोड उत्तर द्यायला पाहिजे आणि जरांगे पाटलांनी जिथं जिथं उमेदवार उभा करतील त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवार निवडून यायलाच पाहिजे आणि ओबीसी आरक्षण मिळवून देणारच आपण. असं नाही की खोटे आश्वासन देत बसायला. सरकार आपल्या पाया पाहिजे, नाक घसरलं पाहिजे, हे असं करा. जे एक पंतप्रधान चायवाला पंतप्रधान होऊ शकते, त्याला किती अपेक्षा आहे की मला अजून पंतप्रधान व्हायचंय, पंतप्रधान व्हायचं. अरे सामान्य माणूस काय करणार?
दरम्यान यावेळी बैठकीची माहिती देताना सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार म्हणाले की आजच्या बैठकीत राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेले आले नाहीत, मात्र समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. 15 इच्छुकांची नावे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवले जाईल, तेच नावे फायनल करतील असे ते यावेळी म्हणाले.
आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाने 42 लोकसभा राखीव सोलापूर मतदारसंघातून आज एकूण 15 उमेदवार आमच्याकडे अर्जाची घेऊन आले. त्यांनी उमेदवारी मागणी केलेली आहे. या सरकारला ज्या पद्धतीनं वाटतंय की फक्त मराठा समाजच एकटा आहे, असं नाहीये. आज बहुजन समाजातल्या विविध जाती SC ST मधल्या आज उमेदवारासाठी मनोजदादा जरांगे यांच्या पक्षाकडून, पार्टीकडून अपक्ष म्हणून एकाशी एक उमेदवारी म्हणून देण्यासाठी आमच्या इथं मुलाखतीला आले आहेत. आजचा जो रिस्पॉन्स पाहता राखीव मतदारसंघातला की निश्चित सत्ताधाऱ्याला आणि विरोधी पक्षाला जे एकही आमची सभागृहात बाजू घेत नाहीत, 10% बोगस आरक्षण दिलं, ते बोगस आरक्षण सगळ्या पक्षांनी मान्य केलं, एकाने आमची बाजू घेतली नाही. आमची मागणी काय आहे, 50%च्या आत ओबीसी मधून, ही मागणी सगळे पक्ष डावलतात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की एकाच एक उमेदवार आम्ही महाराष्ट्रात देणार आणि सोलापुरातून त्याच तोडीचा उमेदवार देणार. जे दोन्ही आत्ता जे दोघांची जे चर्चा झाली प्रणितीताई आणि राम सातपुते यांचे, या दोघांनाही घाम फोडणारे उमेदवार आम्ही आज सोलापुरात आमच्या इकडे मुलाखतीला आलेत आणि निश्चित सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये बदल घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार.